आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
उमेदवार आमच्या सर्वांच्या ताई सौ अश्विनीताई जाधव या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे नगरसेवक पदाचे आमचे उमेदवार आहेत ते उमेदवार बुरानभाई, माझे सहकारी मित्र शेख, आमच्या पैलवान ताई पल्लवीताई कांबळे, सिकंदर बाबा धोत्रे, निखिल जगताप, निखिल जाधव सॉरी, आणि उपस्थित सर्व माझ्या बंधू भगिनीनो, तरुण तरुण सहकारी मित्रांनो मित्रांनो या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांनी माझ्यासारख्या एक लहान कार्यकर्त्यावर या जिल्ह्याचे जे पालक म्हणून काम करतात त्या धैर्यशील भैया मोहिते पाटलांनी माझ्यासारख्या एका लहान कार्यकर्त्यावर या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीची सर्व जबाबदारी सोप सोपवली. ही जबाबदारी पार पडत असताना आपण ही मोहोळ नगरपालिका जी आतापर्यंत या ठिकाणच्या दलालांनी, या ठिकाणच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी, या ठिकाणच्या या नगरपालिकेच्या भ्रष्ट सीओंनी, या नगरपालिकेच्या भ्रष्ट इंजिनियरनी ज्या पद्धतीने ओरबाडून खाल्ली, तर या मोहोळ नगरपालिकेमध्ये स्वच्छ प्रतिमेचे चांगले तरुण हुशार तडफदार उमेदवार द्यावेत या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाकडून आम्ही अश्विनीताई जाधव या उच्च शिक्षित सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या आमच्या बहिणीला नगराध्यक्षपदाची उमेदवार दिली. त्या डबल ग्रॅज्युएट आहेत. माझे दुसरे तरुण सहकारी मित्र निखिल जाधव ते ग्रॅज्युएट आहेत. या अनुषंगाने चांगले तरुण तडफदार उमेदवार या मोहोळ नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून गेले पाहिजेत या भावनेतून, या भूमिकेतून आपण ह्या सर्व तरुण सहकारी मित्रांना, कार्यकर्त्यांना, बंधू भगिनींना आपण या ठिकाणी उमेदवारी दिली. आज या मोहोळ शहरामध्ये फिरत असताना या मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा माजी आमदार म्हणून अनेक गोष्टींची कम कमतरता, अनेक गोष्टींची उणीव मला भासून आली.
या मोहोळ विधानसभेचा आमदार असताना मी कोणत्याही पद्धतीचा हस्तक्षेप या नगरपालिकेच्या कामकाजा कामा कामामध्ये केला नाही. एकदा सुद्धा या मोहोळ नगरपालिकेमध्ये पाऊल देखील ठेवलं नाही, कारण आपण या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहोत आणि या मोहोळ नगरपालिकेचे नगरसेवक त्या ठिकाणी काम करतात. त्या मोहोळ नगरपालिकाचा नगराध्यक्ष ती नगरपालिका कंट्रोल करतो, त्यामुळे त्या नगरपालिकेच्या कारभारामध्ये कुठल्याही पद्धतीचा हस्तक्षेप आपण करता कामा नये. अशा पद्धतीने संयमाची आणि सामंजस्याची भूमिका घेऊन आपण त्यावेळेला मी स्वतः आमदार असताना या नगरपालिकेमध्ये कधी हस्तक्षेप केला नाही. परंतु आज मात्र या नगरपालिकेमध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराची, या नगरपालिकेमधला हा सीओ, मला वाटतं त्याचं नाव डोके आहे, या सीओच्या भ्रष्टाचाराच्या एवढ्या कथा मी ऐकलेल्या आहेत की या भ्रष्ट अधिकाऱ्याने, या नगरपालिकेच्या सीओ डोक्याने जवळपास त्या ठिकाणी पन्नास कोटी रुपये त्या नगरपालिकेच्या माध्यमातून कमवले. नुसते कमवले नाही तर त्याच्या सर्व नातेवाईकांना या नगरपालिकेच्या अनुषंगाने असणारे सगळे कंत्राट दिली आणि ती कंत्राट देऊन त्यांचे सर्व नातेवाईक हे गब्बर करण्याचं काम त्यांनी या नगरपालिकेच्या माध्यमातून केलं. म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा एखादा अधिकारी माजतो त्यावेळेला त्या अधिकाऱ्यावर अंकुश ठेवण्यासाठी, त्या अधिकाऱ्याला त्याची जागा दाखवण्यासाठी आणि त्या अधिकाऱ्याच्या कानाखाली मारून त्याला चांगल्या पद्धतीने समज देण्यासाठी तुम्ही मोहोळ शहरातल्या सर्व नागरिकांनी, मतदारांनी या माझ्या सर्व उमेदवारांना, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाच्या या नगराध्यक्षाच्या उमेदवारासाठी उभे असलेल्या अश्विनीताईंना, या शेख भाईंना, या बुरान भाईंना, माझ्या निखिलना, या सर्व तरुण सहकारी कार्यकर्त्यांना, माझ्या पल्लवीताईंना, माझ्या मित्राला सिकंदर धोत्रेंना तुम्ही जर नगरपालिकेत नगरसेवक नगराध्यक्ष म्हणून म्हणून निवडून पाठवलं तर मी तुम्हाला शब्द देतो की या डोकेसारखा एकही अधिकारी या मोहोळ नगरपालिकेमध्ये आम्ही माजू देणार नाही. ही नगरपालिका कोणालाही आम्ही खाऊ देणार नाही. या नगरपालिकेच्या माध्यमातून जवळपास शंभर कोटी रुपये भ्रष्टाचाराच्या माध्यमातून कुठल्या नगर कुठल्या पतपेढी पतपेढीमध्ये ठेवले या संदर्भातली देखील माहिती आमच्या सर्व सहकाऱ्यांना आहे. तर शंभर कोटी रुपये कोणी कोणी त्या मोहोळ नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये ठेवले त्या सर्वांची यादी येणाऱ्या काळामध्ये आम्ही जाहीर करणार आहोत. शेवटी मित्रांनो, या मोहोळ शहरामध्ये अनेक विकासाची कामं करणे या सर्व नगरसेवकांचं, या नगराध्यक्षांचं, या भावी उमेदवारांचं कर्तव्य आहे. या मोहोळ शहरामध्ये यायला जायला नीट रस्ते नाहीत. या मोहोळ शहरामध्ये आज देखील जर त्या ठिकाणची नदीवरची मोटर जळाली तर ती आठ आठ दिवस बंद असते, ती चालू करत नाहीत. आणि या मोहोळ शहरातल्या माझ्या माता भगिनींना, माझ्या सर्व सहकाऱ्यांना मोहोळ शहरामध्ये पिण्याचं पाणी विकत घेऊन प्यावं लागते. ज्या वेळेला मी या ठिकाणी आमदार म्हणून काम करत होतो त्यावेळेला मी माझ्या स्वखर्चातून मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते अशा पद्धतीची योजना राबवली. ही योजना राबवत असताना आपण स्वतःच्या पैशातून दीड कोटी रुपयाचा पाण्याचा टँकर घेतला. मी माझ्या स्वखर्चाने दोन कोटी रुपयाचे पाच पाण्याचे टँकर घेतले. मी माझ्या स्वतःच्या खर्चातून पाच कोटी रुपयाची यंत्रणा उभी केली आणि या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये, या मोहोळ शहरामध्ये गल्ली गल्लीमध्ये बोर मारून त्या ठिकाणचा पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा त्यावेळेला आमदार म्हणून प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि मला आजही अभिमान आहे की मोहोळ शहरामध्ये जेवढे बोर मी मारले त्या बोरला आजही चांगल्या पद्धतीचं पाणी आहे आणि त्या पाण्याच्या माध्यमातून अनेक लोकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आज मदत होते. या मोहोळ शहरातल्या सर्व मतदारांना माझी नम्र विनंती आहे, तुमच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर या अश्विनीताईंना तुम्हाला नगराध्यक्ष करावा लागेल, या सिकंदर धोत्रेंना तुम्हाला नगरसेवक करावा लागेल, या बुरानभाईंना तुम्हाला नगरसेवक करावं लागेल, या शेखभाईंना तुम्हाला नगरसेवक करावं लागेल, या तरुण सहकारी कार्यकर्त्यांना या नगरपालिकेमध्ये काम करण्याची संधी तुम्हाला द्यावी लागेल. अशा पद्धतीने जर तुम्ही एक विक्रमी मताधिकारे हे सगळे उमेदवार जर निवडून दिले तर येणारी मोहोळ नगरपालिका या सोलापूर जिल्ह्यातली सर्वात नंबर एक ची नगरपालिका होईल आणि मोहोळ शहर हे पुन्हा मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते अशा पद्धतीची आम्ही योजना पुन्हा स्वखर्चाने सुरू करू. आणि मग या मोहोळ शहरातील पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, या ठिकाणच्या गटाराचा प्रश्न असेल, या ठिकाणच्या स्वच्छतागृहाचा प्रश्न असेल, टॉयलेटचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक येणाऱ्या काळामध्ये मी, माझ्या नगराध्यक्ष ताई आणि माझे हे सर्व नगरसेवक तरुण सहकारी मित्र आम्ही सगळे मिळून ही नवी नगरपालिका स्वच्छ कारभार करून लोकांचे सर्व प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही बसणार नाही. या मोहोळ शहरवासियांना माहित आहे, रमेश कदमनी जर शब्द दिला तर तो शब्द पाळतो. मी आज तुम्हाला शब्द देतो की ही नगरपालिका माझ्या हातामध्ये देऊन दाखवा. ही नगरपालिका जर तुम्ही माझ्या हातामध्ये दिली तर मोहोळ शहरामध्ये कधीही तुम्हाला विकत पाणी पिण्याचं पाणी मी घेऊ देणार नाही. आणि या मोहोळ शहरासाठी वाटेल ते करावं लागलं तरी इथल्या माझ्या माता भगिनींचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा रमेश कदम सोडवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा शब्द तुम्हाला या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून देतो.
काल रात्री या उबाठाच्या एका नेत्याने दारू पिऊन माझ्या मुस्लिम समाजाच्या एका तरुण सहकारी मित्रावर हात उचलला, त्याच्या कानाखाली मारण्याची भूमिका घेतली. तर त्या उबाठाच्या सर्व त्या मस्तवाल नेत्यांना आज जाहीरपणाने सांगतो, अशा हरामखोरांनी जर पुन्हा दारू पिऊन कुठल्या पद्धतीने दंगा करण्याचा प्रयत्न केला, या मुस्लिम समाजावर कुठल्याही पद्धतीने दहशत आणि कोणत्याही पद्धतीने जर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही या मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा माजी आमदार आणि माझे सर्व हे भावी नगरसेवक नगराध्यक्ष आम्ही स्वस्थ बसणार नाही. आम्ही जशा तसं उत्तर देऊ. आणि या उपर जर माझ्या मुस्लिम समाजाच्या कुठल्याही सहकार्यावर जर हात उचलला तर त्याचा हात तोडून टाकल्याशिवाय हा रमेश कदम स्वस्थ बसणार नाही. माझ्यावर चौदा केसेस आहेत आणि पुन्हाही जर पंधरावी केसेस केस झाली माझ्या मुस्लिम समाजासाठी माझ्यावर जर केस होत असेल तर ती केस केव्हाही मी माझ्या अंगावर घेऊन घ्यायला तयार आहे. पण माझ्या मुस्लिम समाजाच्या कुठल्याही भावाला त्याच्या केसाला धक्का लागू देणार नाही. या ठिकाणचे नेते सांगतात की मुस्लिम समाजाने मताला बाहेर पडायचं नाही, तुम्ही आम्हाला मत देणार नाही तर तुम्ही कोणालाही मत द्यायचं नाही. अशा पद्धतीची दडपशाही, अशा पद्धतीची झुंडशाही आणि अशा पद्धतीची दादागिरी काही नेते या ठिकाणी करतात. काही नेत्यांना पैशाची मस्ती आली आहे, काहींना दारूचा माज चढलाय. त्या हरामखोरांना या निवडणुकीच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, तुमची पैशाची मस्ती आणि तुमचा दारूचा माज या मोहोळ शहराची जनता दोन तारखेला मतदान केल्यानंतर तुम्हाला तुमची जागा दाखवेल आणि तुमच्या सर्वांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणचे नेते सांगतात की मुस्लिम समाजाच्या लोकांना आम्ही इथे व्यवसाय करू देणार नाही. मुस्लिम समाजाच्या लोकांच्या पोटावर लाथ पाय देण्याबद्दलची भूमिका, पाय देण्याबद्दलची भाषा काही लोक दारू पिल्यानंतर रात्री करतात करतात. अशा लोकांचा पाय जरी तोडावा लागला तरी आम्ही मागे पुढे हटणार नाही, परंतु या मुस्लिम समाजाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. मोहोळ शहरातल्या सर्व व्यापाऱ्यांना माहित आहे, ज्या वेळेला या ठिकाणचे एक तत्कालीन जिल्हाधिकारी या मोहोळ शहराची सबंध बाजारपेठ जेसीबी लावून उद्ध्वस्त करण्यासाठी निघाला होता, तेव्हा हाच रमेश कदम या ठिकाणी ढाल बनून उभा होता आणि स्वतःच्या छातीचा फोड करून या रमेश कदमनी ही सबंध बाजारपेठ उद्ध्वस्त होण्यापासून वाचवली. मी काही कोणावर उपकार केले नाही. त्यावेळेला आमदार म्हणून माझं जे कर्तव्य होतं ते मी केलं. या माझ्या व्यापारी भावांना ताकद देण्याचं काम केलं. या माझ्या व्यापारी भावांचा व्यापार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवला, या माझ्या मुस्लिम समाजाला पुन्हा बेरोजगार होण्यापासून वाचवलं. त्यामुळे माझ्या मुस्लिम समाजाला मी शब्द देतो की मुस्लिम समाजाचं संरक्षण करण्याची जबाबदारी हा तुमचा भाऊ रमेश कदम घेतोय आणि तुमच्या व्यापाराला, तुमच्या पोटाला किंवा तुमच्या केसालाही कुठल्याही पद्धतीचा धक्का लागू देणार नाही असा शब्द या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून हा माजी आमदार रमेश कदम तुम्हाला देतो. कधीही कोणी तुमच्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला धमकावण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला तुमच्या मूलभूत हक्कापासून, मतदानापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही आम्हाला संपर्क साधा. त्या हरामखोरांना त्यांची जागा दाखवू आणि तुम्हाला तुमचा हक्काचा रोजगार, तुम्हाला तुमचा हक्काचा व्यापार आणि संविधानाने बाबासाहेबांच्या आंबेडकरांनी जो तुम्हाला मताचा अधिकार दिलाय तो तुमचा मताचा अधिकार हा हंड्रेड पर्सेंट चालू ठेवण्यासाठी मी इथला माजी आमदार आणि माझे सर्व सहकारी मित्र जे या नगरपालिकेसाठी उभे उभे आहेत या सर्वांच्या सहकार्याने उभं राहून तुमच्या मागे फार मोठी प्रचंड अशी शक्ती ही उभी करू. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाची भूमिका आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे विकासाचं सूत्र घेऊन आम्ही या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून प्रचाराला उतरलोय. आम्ही प्रचारात फिरत असताना आम्ही विकासाची भाषा करतो, आम्ही रस्त्याची भाषा करतो, आम्ही मागेल त्याला पाण्याची भाषा करतो, आम्ही मागेल त्याला रस्ता देण्याची भूमिका घेतो, आम्ही या मोहोळ शहराचा विकास करण्याची भूमिका करतो. परंतु या ठिकाणी तुम्ही जर प्रचार पाहिला असेल तर व्यक्तिगत पातळीवर टीका करताना दिसते, कुठल्या तरी भागाचं नाव घ्यायचं आणि मोहोळच्या जनतेची दिशाभूल करायची. अरे बस करा, तेच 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 तोच विषय आज मोहोळ शहराच्या वासियांना, मतदारांना नकोसा झालाय. तुम्ही या मोहोळ शहराच्या विकासासाठी काय करणार? या मोहोळ शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी तुम्ही काय करणार? या मोहोळ शहराच्या माझ्या विकासासाठी जो महत्वाचा भाग आहे त्या रस्त्याचं तुम्ही काय करणार? या मोहोळ शहरातल्या ड्रेनेज सिस्टमसाठी तुम्ही काय करणार? या मोहोळ शहरातले जे वॉटर, गटर, मीटर हे प्रश्न आज आहेत, या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी तुम्ही काय करणार? या संबंधातले विजन डॉक्युमेंट मांडा, या संबंधातले मुद्दे घेऊन प्रचाराला उतरा, या संबंधातले संबंधातली तुमची भूमिका स्पष्ट करा आणि तुमच्या उमेदवारांना मतं मागा. ज्या पद्धतीने आम्ही आज विकासाच्या नावावर मतं मागतोय, आम्ही आज आमच्या माता, आमच्या भगिनी अश्विनीताईंच्या चेहरा पुढे करून मतं मागतोय. आम्ही मुस्लिम समाजाला न्याय देण्यासाठी मुस्लिम समाजाचे आमचे उमेदवार शेखभाई असतील, आमचा दुसरा उमेदवार बुरानभाई असतील, अशा हा बुरानभाई नावाचा जो आमचा नगरसेवक पदाचा उमेदवार आहे याला माझ्यापेक्षा तुम्ही सर्व चांगले जण ओळखता. बिचारा फाटका उमेदवार आहे, गरीब उमेदवार आहे, परंतु रोज अशी फाटकी पिशवी घेऊन मोहोळच्या तहसील कार्यालयात असतो. गरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी खिशातले जे दोन पाच दहा रुपये असतील त्या रुपयातून त्या गरिबाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतो. म्हणजे अशा गरिबाला आम्ही या ठिकाणी उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी एका पक्षाने पाच पाच दहा दहा लाखाला एबी फॉर्म विकले. अशा पद्धतीने कुठलीही दुकानदारी ही आम्ही त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पवार साहेबांच्या पक्षाची उमेदवारी देताना केली नाही. त्यामुळे निश्चितपणाने तुम्हा सर्वांना सांगतो, या ठिकाणचा जर विकास करायचा असेल तर मोहोळ शहरातल्या मतदारांनी, मोहोळ शहरवासियांनी पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्हाला जर मागेल त्याला पाणी ही योजना पाहिजे, तुम्हाला मागेल त्याला रस्ते ही योजना पाहिजे असेल तर माझ्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करणाऱ्या या नगराध्यक्षाला तुम्ही निवडून द्यावं लागेल. माझ्यासोबत या पवार साहेबांच्या तुतारी वाजवण्याच्या चिन्हावर जे माझे तरुण सहकारी मित्र नगरसेवक पदासाठी उभे आहेत त्यांना मतदान करून तुम्ही सर्वांना या मोहोळ नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आणा. या संबंधातली विनंती, या संबंधातलं नम्र आवाहन करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आलो.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.